काल लातूरमध्ये 12 वर्षाच्या मुलीला फाशी देऊन मारल्याचा आरोप मुलीची आई करत आहे. आज त्यांनी लातूरच्या गांधी चौकामध्ये रास्ता रोको करून न्यायाची मागणी करत आहेत. लातूरच्या नवोदय विद्यालयामध्ये काल घटना घडली होती. आज त्याचे परिणाम लातूरमध्ये उमटत असताना दिसून येत आहेत. मुलीच्या न्यायासाठी तिचा परिवार आणि गावातील महिला एकत्र आल्याचे दिसून येत आहे.
काल लातूरच्या नवोदय विद्यालयामध्ये अवघ्या 12 वर्षाच्या मुलीला फाशी देऊन मारलं गेलं असा आरोप केला गेला आहे. आज आपण गांधी चौकामध्ये आहोत. त्या मुलीची आई इथं आहे. नेमकं काय प्रकरण आहे, आपण त्यांना विचारूया. काय झालंय नेमकं, काय प्रकरण आहे?
प्रकरण सर, आम्हाला काल 9 वाजता फोन आला. आम्हाला फोन केला आणि म्हणले सिव्हिलला या तुम्ही आणि तुमच्या मुलीला घेऊन आला. मग आम्ही म्हणलं काय मॅडम, आमच्या मालकाला फोन केला का बरं कशासाठी? नाही हो, या आपण बोलू. मग आमच्या मालकाने मला फोन केला, पाणी सुटलं होतं गावात, पाणी सोडलं होतं त्यांनी. मग मला म्हणले मॅडमचा फोन आलता का, काय झालंय? मग म्हणलं काय झालंय हो म्हणलं बाळाचं काय झालंय माझ्या म्हणलं. तर मी म्हणलं अनुष्का पाटोळेची मम्मी बोलते मॅडम, काय झालंय ते खरं सांगा.
हा हा
काय नाही हो, बसून बोलूया म्हणले, कट केली.
हा
मग अजून जीव राही ना की मी आई आहे ना, फोन लावला, मॅडम अनुष्का पाटोळेची मम्मी बोलते, काय झालंय मला सांगा.
हा
तर नाही हो आणि या. मी म्हणलं मला 2 मिनिटं बोलू द्या म्हणलं, मी लगेच यायले म्हणलं, गाडीनं जाऊ म्हणलं.
हम्म
नाही हो, उपचार चालू आहे ते, त्याला उपचार चालू आहे ते म्हणली.
हा
अहो, उपचार कशाचे उपचार? आम्ही इथं गेटवर आलो तर तिनं गेली निघून.
हा
दुसरी एक नर्स मॅडम होती, मग तिचा नंबर दिली आम्हाला, आम्ही तिला फोन केला.
हा
ते नर्स मॅडम म्हणली आत याव. गेलो मध्ये, अजून आत याव. माझं बाळ सिव्हिल मध्ये आहे का काय? सर माझं बाळ नाबालिका. मला वाटलं शान झालंय काय की माझं बाळ ब्लड गेलंय काय की पिऊन आणलंय काय की, म्हणून आम्ही पळाला. आयुष्यामध्ये बघायला तर तिथं बी नव्हतं बाळ माझं. असं माझं बाळ उभा अशी उभारली होती झाडापाशी, पिशवी घेऊन हातात टावेल होतं. मग तिथं जाऊन बघितलं आम्ही, मयो तिथं का मॅडम, मॅडम अनुष्का कुठं आहे म्हणलं. मॅडम ती हिंदी बोलते तिकडली आहे. अनुष्का काय मॅडम म्हणलं, अनुष्का काय मैं क्या बताऊ म्हणलं, तिला असं बी असं कसलं दुःख काय असं झालंय, तिचं बाळ असतं तर झालं असतं का नाही. मायो म्हणलं कसं झालंय म्हणलं. तर ह्यांनी म्हणले मॅडम अनुष्का किधर है, क्या है मेरी बेटी? ह्यांनी म्हणालते, म्हणलं मॅडम माझं बाळ. तर मैं आपको क्या बताऊ, आपकी बेटी ने सुसाइड किया. आणि कमी म्हणलं कुठं कसं कशाला? तर उसके बेड परच नीचे बैठ कर उसने मांडी लगा के गले को फांसी टावेल से. मग असं बसून फाशी घ्यावर कोण बी म्हणा त्या मला इथं लागते का मांडी घालून फाशी बघू बरं. बेड तर केवढा असं वाकून बसावं लागते आपल्याला, त्या मुलाला तेवढं जरा बसा येत. हा मग कसं सांगा तुम्ही?
तुम्हाला काय वाटतंय आता, मग तुमची मागणी काय?
मला काय नाही, माझी मागणी एकच आहे, माझ्या बाळाचा जीव गेला, त्यांचा जीव इथं द्यायला लातूर मध्ये पाहिजे. आणि आम्ही देशमुखला इथं बोलवा, ते विलासराव होते तेव्हा होत होतं का असं काय बी? त्यांना कळकळीची माहिती विनंती आहे की मला कोणाला कोण दिलाच पाहिजे बदला. माझ्या बाळाचा जीव गेला, उद्या अजून किती बाळाचा. आम्ही हॉस्टेलमध्ये पळत गेलो, परत हॉस्टेलमध्ये दगडफेक गेट ही केलं, तिथं गेलो तर तिथं काय म्हणल्या मुली, मावशी आम्हाला, मी म्हणलं "कुण्या बाळाला हाणायचं नाही."
घटना काल घटना काल झाली आहे, काही त्याच्यावर कारवाई झाली?
काय काय व्हायला कुठं? आम्हीच पळत हिंडालाव, आम्हीच पळत हिंडालाव. आम्ही शाळेत गेलो, तिच्याच हाऊस मधली मुलगी आहे, तिनं म्हणली, अहो अनुष्काची मम्मी आम्हाला काय करू नका आणि मॅडमनं रात्री अनुष्काला लय मारलंय बघा म्हणली, आणि तुम्हाला काय करायचं ते लेकरं भेलते, आम्ही कुणाच्याच बाळाला. माझी एक त्या आई वडिलाला मागणी आहे, त्यांनी बी सगळे इथं यायचं आणि मला आईला न्याय द्यायचा. माझं बाळ गेलंय.
कोण मारले असं वाटतं आपल्याला?
सगळे स्टॉप, ते सगळा स्टॉप, सगळ्या स्टॉपने. एक मेन लता मॅडम असते, लता मॅडम असते 24 तास. तिने नाही तिनं फरार राहायचं. मग ह्यांनी सरने धरलंय का सांगा तिला?
ठीक ठीक.
तिलाच पाहिजे. त्याला बाळाला लय टॉर्चर करून मारलंय. त्यांना सात जणांना इथं जाळलं पाहिजे, इथं जीव दिला पाहिजे इथं समोर, तरच उठणार. माझं बाळ 2 दिवस झालं तिथं हाय. माझं बाळ 2 दिवस झालं ताई.
कोण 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 मारले?
माझी मदत कर ना ताई तू.
कोण मारले?
मॅडमनं मारले, त्या सरनी मारले, ते नवोदय विद्यालयाचे सात जण आहेत ते. माझ्या बाळाला मारलंय, आणून टाकलंय. त्याला ऍडमिट नाही, त्याला काहीच केलं नाही उपचार, डायरेक्ट मुर्दा घरमध्ये आणून टाकलंय.
आता मागणी काय तुमची?
मागणी त्यांना इथं हजर करायचं. जीवाला जीव दिलाच पाहिजे, जीवाला जीव. माझं काळीज गेलंय, माझं काळीज गेलंय. त्यांना बी इथं जाळायचं तरच इथं.
काय झाले? काय झाले?
यांचे फोटो घ्या सगळ्याच्या.
कोण मारले?
माझ्या बाळाला फाशी देऊन मारले. नववीला शिकत होतं माझं बाळ, सहावीला, 6 महिने झालं नाही तिथं घातलं होतं त्याला. मॅडम सर लोकांनी फाशी देऊन मारले माझ्या बाळाला.